नमस्कार मंडळी, माझ्या मते स्वयंपाक हा सर्वांनाच जमत असतो, पण स्वयंपाक करण्याची पद्धत वेगवेगळी असते. म्हणजेच इथे आज मी माझ्या पद्धतीने बनवलेली कटाची आमटी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर बघूया मग. तर इथं तुम्ही बघू शकता की कशी आपली आमटीला तर्री आलेली आहे आणि छान असा कलरसुद्धा आलेला आहे आणि ती दाटसरसुद्धा झालेली आहे. तर यासाठी मी काय काय केले आहे तर तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर मी इथे 1 वाटी चणा डाळ घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून 1 चमचा तेल घालून ते कुकरला व्यवस्थित अशी शिजवून घेतली होती. मंद आचेवर याच्या 3 शिट्ट्या मी काढल्या होत्या. तर तुम्ही बघू शकता की आपली इथे डाळ शिजलेली आहे. आता आपण इथे आमटीसाठी लागणारा मसाला करून घेऊ. तर मी इथे 2 चमचे तीळ, 1 चमचा जिरे, 8-10 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आल्याचा तुकडा आणि इथे जो ओला नारळाचे तुकडे घेतलेले त्याच्या मी पाठीमागचे साल काढून घेतलेले आहेत, म्हणजे आपला मसाला असा बारीक होतो. आणि इथे मी भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. खोबऱ्याचे पाठीमागचे साल काढल्यामुळे काय होते की आपल्याला अशी बारीक अशी खर लागल्यासारखी होत नाही, म्हणून इथे खोबऱ्याचे साल काढून घ्यायचे. आता मी इथे एक भांडं गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 ते 1.5 मोठा चमचा तेल घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे आणि इथं ठेचून घेतलेल्या 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मसाला टाकून घ्यायचा आहे, आपण जो करून घेतला आहे तो, आणि व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 8 ते 10 कढीपत्त्याची पाने टाकायची आहे. मसाला टाकल्यानंतरच कढीपत्त्याची पाने टाकायची आहे, म्हणजे त्या कढीपत्त्याचा कलर आहे तो जसाचा तसा राहतो, तो काळपट पडत नाही. आता आपल्याला मसाला व्यवस्थित असा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. आपला मसाला व्यवस्थित असा भाजला गेला की त्याच्यामध्ये आपल्याला आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. मी इथे 4 ते 5 चमचे लाल तिखट घातलेलं आहे, कारण की हे माझं लाल तिखट जास्त तिखट नसल्यामुळे मी इतकं वापरलं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसाले थोडा वेळ आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला हे सर्व 1 ते 2 मिनटं असे तेल सुटेपर्यंत मसाल्यांना व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे.
तर आपण येथे ज्या डाळीचं पाणी काढलं होतं, म्हणजे जे येळवणं काढलं होतं, ते आपण याच्यामध्ये ओतून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाला आपल्याला व्यवस्थित असा त्या पाण्यात मिक्स झाला पाहिजे. नंतर मी इथे आणखी थोडं पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ओतलेलं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करताना गरमच पाणी घालायचं आहे. गरम पाण्यामुळं काय होतं की आपल्या आमटीला छान अशी तर्री येते.
आता आपल्याला इथे आमटीला 10 मिनिटे बारीक गॅसवर शिजू द्यायचं आहे. जेव्हा आपली आमटी व्यवस्थित अशी शिजली जाईल तेव्हा आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर आपल्याला आमटीला उकळी आल्यानंतरच टाकायची आहे. जर ती आधी टाकली तर ती पूर्णपणे काळी पडू शकते. ही आमटी जसजसं तुम्ही या आमटीला शिजवत जाल तर तसं या आमटीला खूप छान अशी चव येत जाते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, माझ्या पद्धतीने बनवली, तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.